नवी मुंबईत महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचाराची सभा पार पडली यावेळी शिवसेना नेते भास्कर जाधव हो उपस्थित होते त्यांनी बोलताना ठाण्याच्या जागेवरून मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भाजप कवडीची किंमत देत नसल्याची टीका केली तर दहा वर्षात जनतेची झालेली फसवणूक यामुळे आम्ही नाममात्र उमेदवार असूनही निवडणूक जनतेनेच हातात घेतली असून जनता सरकार उलथवून टाकेल अशी टीका केंद्र सरकार आणि भाजपवर केली आहे असं आहे की ही निवडणूक खरोखरच जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे त्याचं कारण असं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये दहा वर्षापूर्वी जनते खूप मोठ्या विश्वासानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संधी दिली परंतु थोडक्यात सांगायचं झालं तर आज देशाचे पहिले पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू हे आज आपल्यामधून जाऊन किती वर्ष झाली साठ वर्ष नंतरच्या पंतप्रधान कैलासवाची इंदिरा गांधी जाऊन तेहतीस वर्ष झाले त्याच्यानंतर आता राजीव गांधी जाऊन इंदिरा गांधी जाऊन तेहतीस नाही चाळीस वर्ष झाली राजीव गांधी जाऊन राजीव गांधी जाऊन तेहतीस वर्ष झाली अरे देशाच्या माजी पंतप्रधानां गुंतवणूक टीका आणली टिप्पणी आरोप करून सत्तेवर आला तिथपर्यंत ठीक आहे पण सत्तेवर आल्यानंतर तुम्ही त्यांचा आदर राखायला पाहिजे होता आणि आपलं काम सांगायला पाहिजे पण आपली मन की बात मन की बात मन की बात याचा अर्थ असा झाला की मी म्हणेन मी बोलेन तेच खरं मी ठर बांधीन ते तोरण आणि मी ठरवीन ते धोरण पण या देशातली जनता जागरूक आहे सुजाण आहे चौकस आहे त्यांना कळून चुकलं की या माणसाला आणखीन जर आपण संधी दिली तर देशाचं वाटोळं तर झालेलंच आहे पण पार देण देश रसा तळाला जाईल आणि म्हणून ना आम्ही नाममात्र उमेदवार हो, आहोत आघाडी म्हणून आम्ही उमेदवार आहोत परंतु ही निवडणूक जनतेनंच हातामध्ये घेतलेली असल्यामुळं आम्हाला आमचे उमेदवार निवडून येण्याची यत्किंची ही चिंता नाही असं आहे की मुळामध्ये भारतीय जनता पार्टीने पहिले आपले वीस जागा जाहीर केल्या वीस जागा जाहीर केल्यानंतर तीन जागा जाहीर केल्या तेवीस जागा जाहीर होईपर्यंत कुठलाही सर्व्हे रिपोर्ट बाहेर आला नाही आणि मग एकनाथ शिंदेना किंवा अजितदादा पवारांना जागा ज्या द्यायच्या होत्या तिथे सर्व्हे कसा आला राज्याचे मुख्यमंत्री कोण एकनाथराव शिंदे त्यांच्या जागांचा सर्व्हे करणारा भाजपा कोण आणि म्हणून एकनाथराव शिंदे हे भाजपाच्या हातचं नाम मात्र मी पुढचा शब्द वापरत नाही आणि म्हणून ही नंतरची टिंगलटवाळी झाली की ह्या जागांवरून त्याचं कारण एकनाथ शिंदे आणि अजितदादांना भारतीय जनता पार्टी कवडीचं महत्व देत नाही